नमस्कार, आपले मानवाधिकारमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बातमी आहे वाड्यातील कॉर्पोरेशन बँक आणि युनियन बँक यामधील. कॉर्पोरेशन बँकमधील असणाऱ्या खातेदारांची फसवणूक युनियन बँक मध्ये कन्व्हर्ट केल्यानंतर कशी केली गेली याचा पर्दाफाश आपले मानवाधिकारने आज केला आणि तो आपल्या समोर. मुळात कॉर्पोरेशन बँक ही वाड्यामध्ये अस्तित्वात होती 2020च्या दरम्यान, 18 ते 20च्या दरम्यान ही बँक युनियन बँकला मर्ज झाली आणि कॉर्पोरेशनमध्ये असणारे जे काही खातेदार असतील हे खातेदार संपूर्णच्या संपूर्ण कन्व्हर्ट केले गेले युनियन बँकमध्ये. आता ज्या खातेदारांना कन्व्हर्ट करायचं नव्हतं त्यांना सुद्धा कन्व्हर्ट केलं गेलेलं आहे, कारण कॉर्पोरेशन बँक हीच संपूर्णपणे मर्ज झाली होती आणि ही बँक नक्की आता आहे की नाही हे काही खातेदारांना सुद्धा माहिती नव्हतं. ज्या वेळेमध्ये ज्यांचं पहिल्यापासूनच युनियन बँकेमध्ये खाते आहेत आणि गेल्या 5 वर्षांमध्ये त्या खात्याची उकल झाली नव्हती, परंतु काहीतरी त्यांचे चेंजेस झाले, बँकेमध्ये काही व्हेरिफिकेशन झाले, बँकेमध्ये बदल झाल्याच्या नंतर डॉक्युमेंट्स मागितले गेले आणि दोन दोन अकाउंट दिसतात, दोन दोन खाते दिसतात, हे जेव्हा समोर आलं त्यावेळेमध्ये त्या अकाउंटमध्ये पैसे घेणे किंवा त्यांना चेकबुक देणं ह्या गोष्टी बंद झाल्या गेल्या. अशी तक्रार ज्या वेळेमध्ये आपल्या मानवाधिकारमध्ये आली त्याच वेळेमध्ये आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून वाडा ब्रँचमध्ये असलेल्या युनियन बँकशी संपर्क केला आणि या संपूर्ण गोष्टींचा खुलासा करण्यात आला. त्यामध्ये हे सत्य समोर आलं की 2020 साली कॉर्पोरेशन बँक ही युनियन बँकमध्ये मर्ज झाली आणि ती मर्ज झाल्याच्या नंतर जे खातेदार होते ज्यांनी त्या खात्यामध्ये एकही रुपया ठेवला नव्हता ते खाते 0 रुपयांपर्यंत आलं होतं आणि ते खाते बंद करण्यात यायला पाहिजे होतं, कारण किंवा त्या खातेदारांना त्याची माहिती द्यायला इंटिमेशन करणं गरजेचं होतं. पत्रव्यवहार असेल, मेल असेल किंवा मेसेज असेल, अशा कुठल्याही प्रकारची माहिती देणं त्या खातेदाराला आवश्यक होतं, परंतु कुठल्याही प्रकारची माहिती न देता त्या खातेदारांना डिरेक्टली युनियन बँकमध्ये कन्व्हर्ट केलं गेलं. आता प्रश्न असा झाला की तो खातेदार जर तिथे उपस्थित नाहीये, अवेलेबलच नाहीये आणि तिथे बँक आता दिसत नाहीये, खातेदाराला काय वाटलं, बँक नाहीये, आपल्या खात्यामध्ये 0 रुपये होता, मग बँक नाहीये, पळून गेली बँक, बँक बंद झाली, म्हणजे आपलं खातं बंद झालं. जेव्हा मागील महिन्यामध्ये ह्या गोष्टींचा जेव्हा उलगडा झाला की दोन दोन खाते आले कुठून, तेव्हा कळलं की हे कॉर्पोरेशनचं अकाउंट आहे. आणि जेव्हा त्याची चौकशी केली, मग ज्या वेळेमध्ये 2020 साली ह्या अकाउंटमध्ये 0 रुपये होते, आज युनियन बँकने 0 रुपये असल्यामुळं झिरो अमाऊंट, त्याचा जो काही नियम आहे की लो अमाऊंट असल्यानंतर त्याला मायनस चार्जेस लावले जातात, ते चार्जेस 532 रुपयापर्यंत युनियन बँकेने लावले. मुळात जेव्हा आपण युनियन बँकच्या मॅनेजर सोबत, जेव्हा व्यवस्थापकांसोबत जेव्हा आपली चर्चा झाली, त्यांच्याशी विचार विनिमय झाला, त्यावेळी त्यांनी सांगितलं गेलं की झिरो अमाऊंट असल्यामुळे लो अमाऊंटचं चार्जेस लावले गेलेले आहेत. त्यावेळेमध्ये आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून त्यांना प्रश्न केला गेला की हे चार्जेस लावण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कारण हे अकाउंट तुमचं नाहीये, हे खातं तुमचं नाहीये, हे खातं कॉर्पोरेशनचं होतं. कॉर्पोरेशनने त्या खातेदाराला, त्या ग्राहकाला, त्या कस्टमरला काही इंटिमेट केलंय का, काही पत्रव्यवहार केलेला आहे का? आणि जर केलेला नाही तर तो अधिकार तुमच्याकडे आला कसा आणि तुम्हाला दिला कसा? जर दिलेला नसेल तर आम्ही कायद्यानुसार, आरबीआयच्या नियमानुसार खातेदारांची ही फसवणूक आहे स्पष्ट होतं आणि तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही हे अकाउंट मायनसमध्ये नेलं कसं? हे प्रश्न केल्यानंतर त्या मॅनेजरने अशी उत्तरं दिली सुरुवातीला की हे सर्वांचंच झालेलं आहे, तुमच्या एकट्याचं नाही, तुम्हाला एकट्याला नाही आहे, सगळ्यांचंच झालंय. मग पुन्हा त्यांना आम्ही प्रश्न केला गेला की जर एकट्याचं नाही, मग ह्या सगळ्या खातेदारांना समोर आणायचं का? ज्यांचे ज्यांचे शून्य अकाउंट मधून मायनस मध्ये नेलेले आहेत त्या प्रत्येक खातेदाराला तुमच्या समोर आणायचं का? तुम्हाला अधिकार नसताना तुम्हाला जाब विचारावं का आम्ही आता? जर या खातेदारांचे शून्य, तुम्हाला जर अकाउंट चालवायचे असेल, खाते पूर्ण पुढे चालवायचे असतील तर त्यांचे शून्य अकाउंट पुन्हा करून द्या, मायनस रिकव्हर करून द्या, ते त्यांचे खाते चालवतील. मग जर 2000 बँक 2020 ला मर्ज झालेली आहे, मग 2020 ते 2025 पर्यंत या 5 वर्षांमध्ये ट्रान्झॅक्शन झाले, चेक तुम्ही दिले गेले, मग त्यावेळेस तुम्हाला अडचण आली नाही का? त्यावेळेस ही युनियन बँक झोपली होती का की एकाच व्यक्तीचे दोन दोन खाते आपल्या बँकेमध्ये आहेत? मग त्यावेळेमध्ये युनियन बँकला हे कळलं नाही का या 5 वर्षांमध्ये? जेव्हा तुम्ही एखाद्या खातेदाराला प्रश्न करता की तुम्ही काही झोपले होतात का, मग हाच खातेदाराचा प्रश्न तुम्हाला असेल की 5 वर्ष युनियन बँक झोपली होती का? असा ज्या वेळेमध्ये प्रश्न केला त्यावेळेमध्ये त्या बँक मॅनेजरने हे मान्य केलं आणि ही वस्तुस्थिती आहे. आमच्याकडे त्या संदर्भातले संपूर्ण मेसेज आहेत. हे मेसेज आपण बघू शकता या स्क्रीनवर. याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी जे काही अमाऊंट होती, म्हणजे आता या मेसेजमध्ये आम्हाला दिसतं 177 रुपये त्या मेसेजवर स्पष्ट लिहिलेले आहे, dear customer, line of ₹177 due to others has been remove from your account something, जो काही अकाउंट नंबर असेल. म्हणजे ही कशा प्रकारची फसवणूक बँकेच्या माध्यमातून केली जाते. आता एखादा जर व्यक्ती ज्याला माहितीच नाहीये की जर मी ते अकाउंट, ते खातं मी वापरलेलं नाही आणि ती बँक हयात नाहीये, आज त्या बँकेने मला सांगितलं नाही की माझं अकाउंट तुम्हाला दुसऱ्या बँकेमध्ये आम्ही ट्रान्सफर करतोय हे मला माहितीच नाही, तर नक्कीच त्या व्यक्तीच्या नावाचं अकाउंट हे मायनसमध्ये गेलेलं असतात. आणि अशी लूट आज ह्या अकाउंट मधून 532 रुपयाची लूट या बँकेमधनं करायला लावली होती. असे कित्येक जणांचे अकाउंट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सर्रास उघडपणे केली जाणारी बँकेच्या माध्यमातून ही लूट होती आणि ती लूट आपल्या मानवाधिकारने आज थांबवलेली आहे. आणि आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आम्ही इतरांनाही आवाहन करतो की आपले जर असे कोणाचे मायनसमध्ये अकाउंट असतील, जे अकाउंट कॉर्पोरेशनमध्ये होते, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कॉर्पोरेशन बँकने मर्ज करताना ईमेल केलेला नाही, पत्रव्यवहार केलेला नाही किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचा मेसेज दिलेला नाही, जर असं असेल तर नक्की आपल्या मानवाधिकारशी संपर्क साधा. तुमचे असलेले झिरो मायनस अकाउंट पुन्हा झिरोवर आणून ठेवण्यासाठी आपले मानवाधिकार नक्कीच पुढाकार घेईल. आणि अशी होत असलेली फसवणूक, ग्राहकांची फसवणूक, ग्राहकांची लूट ही भविष्यामध्ये होता कामा नये म्हणून सतर्क राहणं आपण सुद्धा गरजेचं आहे. आणि अशा मग ती कुठल्याही प्रकारची बँक असो, तर युनियन बँक बघायला गेलं तर ही एक प्रकारची नॅशनलाइज बँक होती आणि नॅशनलाइज बँकेकडून अशा प्रकारचे व्यवहार होतात ही सुद्धा एक शर्मेची बाब आहे. म्हणून प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक खातेदाराने जागरूक राहणं गरजेचं आहे की माझ्या खात्यातून कशा प्रकारचे पैसे गेले जातात किंवा कशासाठी हे पैसे घेतले गेले आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून पुन्हा आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व ग्राहकांना, कॉर्पोरेशनच्या बँकेमध्ये असणाऱ्या खातेदारांना आवाहन करतोय की ज्यांचे शून्यमध्ये अकाउंट होते आणि नंतर ते मायनसमध्ये झालेले आहेत, जर ते प्लसमध्ये किंवा शून्य किमतीवर जर आले नसतील तर आपल्या मानवाधिकारशी संपर्क साधा. नक्कीच या गोष्टीला न्याय देण्यासाठी आपले मानवाधिकार तत्पर असेल. धन्यवाद.